जळगाव येथील मू.जे. महाविद्यालयातील कंत्राटी कर्मचाऱ्याने विष प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना घडली. महेश भास्करराव सावदेकर असे बावन्न वर्षीय आत्महत्या करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्याचे नाव आहे. नोकरी कायमस्वरूपी करण्यासाठी दिलीप रामू पाटील यांनी लाखो रुपये घेतले आणि त्यानंतरही कायमस्वरूपी केलं नाही या कारणातून महेश सावदेकर यांनी आत्महत्या केल्याचा आरोप मृतदेह थेट महाविद्यालयात आणून महाविद्यालय प्रशासनावर संताप व्यक्त केला. नातेवाईकांनी दिलेली माहिती अशी की, महेश सावदेकर हे मू.जे. महाविद्यालयात कंत्राटी पद्धतीने कार्यरत होते. महेश यांना कायम नोकरीत घेण्यासाठी संस्था चालकांना तब्बल पंधरा लाख रुपये देण्यात आले होते. तसेच कागदोपत्री जास्त पगार दाखवून त्यांना प्रत्यक्षात कमी वेतन दिले जात होते. दीड महिन्यांपूर्वी कोणत्याही ठोस कारणाशिवाय त्यांना कामावरून काढून टाकण्यात आले. नोकरी परत मिळवण्यासाठी त्यांनी वारंवार विनंती केली, मात्र त्यांना उडवाउडवीची उत्तरं मिळाली. याच सततच्या त्रासातून आणि नैराश्यातून त्यांनी सोमवारी दुपारी राहत्या घरी विष प्राशन केल्याचा आरोप कुटुंबीयांनी केला आहे. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात या घटनेची अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. महेश सावदेकर यांच्या आत्महत्येची बातमी कळताच संतप्त झालेले त्यांचे कुटुंबीय आणि नातेवाईक यांनी मृतदेह थेट मू.जे. महाविद्यालयाच्या आवारात आणून संस्था चालकाविरोधात तीव्र घोषणाबाजी करत संताप व्यक्त केला. दोषी पदाधिकाऱ्यांवर खून व आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्याची मागणी नातेवाईकांनी केली. खानदेश एज्युकेशन सोसायटी अंतर्गत मूळजी जेठा महाविद्यालयाचा समावेश आहे. प्रसिद्ध अशी शैक्षणिक संस्था आहे. या संस्थेतील महाविद्यालयात घडलेल्या धक्कादायक घटनेमुळे जळगावात मोठी खळबळ उडाली आहे. दिलीप रामू पाटील हे विद्यापीठातील कार्यकारी मंडळाचे सदस्य असताना त्यांनी संबंधित कर्मचाऱ्याकडून पैसे का घेतले, या संदर्भात विद्यापीठ प्रशासन खुलासा करेल काय? ही दिलीप रामू पाटील मोठी व्यक्ती असल्याने पुन्हा हे सुद्धा प्रकरण दडपलं जाईल का? दिलीप रामू पाटील यांच्यावर पोलीस प्रशासन गुन्हा दाखल करेल काय? हे सर्व प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहेत.
कॉलेज आहे, कॉलेजमध्ये एक कर्मचारी कर्म कामावर होते आणि सुसाईड केल्याची मिळते आणि त्याची डेड बॉडी थेट कॉलेजमध्ये आणण्यात आली. नेमकं काय प्रकरण आहे?
झालेला प्रकार अत्यंत दुर्दैवी आहे. खरं म्हणजे दुर्दैवानं ही गोष्ट ओढवली गेली त्या कुटुंबावर. आम्ही त्यांच्या संवेदनामध्ये सामील आहोत, त्यांच्या बरोबर आहोत. परंतु केवळ गैरसमजापोटी त्यांनी ते डेड बॉडी वगैरे इथे आणण्याचा प्रकार केला, कारण कोणीतरी आमच्या नावावरती, संस्थेच्या नावावरती पैसे घेतलेले असा त्यांचा आरोप होता. आणि तो खोटा आरोप त्यांच्या मनामध्ये आहे, त्याबद्दल त्यांचा त्यांची शहानिशा त्यांनी इथे केली. इथे आले, त्यांचं समाधान झालं आणि त्या माणसाला आमच्याकडे कामाला होता, संस्थेत कामाला होता, कार्य करत होता आणि आता दुर्दैवाने त्याचा मृत्यू झालेला आहे. या ना त्या त्या कारणाचं आता पोलीस इन्व्हेस्टिगेशन करतील, त्यामुळे मी त्याबद्दल बोलणं काही योग्य होणार नाही. गुंजाळ साहेबांनी तो गुन्हा रजिस्टर केलेला आहे, म्हणजे अकस्मात मृत्यूची नोंद झालेली आहे आणि त्या अनुषंगाने आता ते बाकीच्या घरच्यांचे त्यांचे स्टेटमेंट घेतील, जबाब घेतील आणि त्या दृष्टीने त्या दिशेने ते तपास करतील, चौकशी करतील.
हा कोण कर्मचारी होता, काय पदावर होता, काय नाव होतं आणि कोणी पैसे घेतलेले आपल्या संस्थेच्या
हा लायब्ररीमध्ये काम करत होता,
नाव?
त्याचं नाव सावदेकर, सॉरी साव दीपक महेश सावदेकर, महेश सावदेकर होता. तो लायब्ररीत होता. कसं आमचा डायरेक्ट यांच्याशी संबंध नसतो, त्या त्या विभागाचा संबंध तिथे असतो. आमचा डायरेक्ट प्रत्येक कर्मचाऱ्याशी काही संबंध येत नाही. हा महेश जो होता तो लायब्ररीमध्ये काम करत होता आणि जी सेंट्रल गव्हर्नमेंटची जी स्कीम आहे पुरातन दस्त जपण्याची, प्रिझर्व करण्याची, त्या सिस्टीममध्ये त्या अनुदानाच्या ह्याच्यात तो काम करत होता. त्याला त्याच्यात अकोमोडेट केलं होतं आणि त्याला त्याच्यामध्ये त्याला पगार देत होते आणि त्यात तो काम करत होता. पण जून पासून तो काही कामावर आला नव्हता, का जून मध्ये सुद्धा त्याने काहीतरी त्याच्या मनगटाची नस कापून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असा तेव्हा प्रकार झाला होता. त्यानंतर आता पंधरा दिवसापूर्वी तो संस्थेत आला, माननीय नंदुदादांना तो भेटला, त्यांनी सांगितलं मला कामावर घ्या, पण तो अशा परिस्थितीत होता, त्याला ब्लड प्रेशर, त्याला डाय शुगरचा प्रॉब्लेम होता आणि त्यामुळे तो अशा परिस्थितीत होता, इतक्या दुर् म्हणजे दुर्बल अवस्थेत होता. त्याला सांगितलं दादांनी की अरे तू आधी तुझी तब्येत सुधार आणि ये तू मग कामाला, आम्ही त्याला काही काढलेलं नाहीये आणि त्याला कोणी काढलंही नव्हतं, त्यामुळे तो आला. पण तो तो ठीक आहे म्हणाला आणि गेला निघून. आणि मग तो काय आला असता तर आम्ही त्याला घेणारच होतो, परंतु त्याची परिस्थिती काहीतरी वेगळीच होती आणि मानसिकताही वेगळी होती. पण ते दुर्दैवाने ते कसं असतं आता हे या असल्या गोष्टी प्रसंग घडल्या म्हणजे मग ते जरा गरम गरमागरम असते, जराशी हॉट एक्सचेंजेस असतात आणि थोड्या त्यांच्या भावना तप्त असतात, त्या समजू शकतो आपण, त्या चुकीच्या नाहीये.
नातेवाईकांचा आरोप आहे की परमनंट करण्यासाठी त्याच्याकडे लाखो रुपये घेतले गेले आणि पैसे घेऊन देखील त्याला परमनंट नाही, त्या संतापामुळे त्याने आत्महत्या केल्याचा आरोप केलेला आहे.
संस्थेने कोणाहीकडून पैसे घेतले नाही. आपली संस्था नामांकित संस्था आहे, खानदेश कॉलेज एज्युकेशन संस्था, ही सोसायटी महाराष्ट्रामध्ये नव्हे भारतामध्ये नामांकित आहे की इथे पैसा घेतला जात नाही. एक त्यांनी त्यांनी आरोप करू दे, त्यांनी संस्थेने घेतले असं नाही म्हटलं, त्यांनी सांगितलं की दिलीप रामू पाटील म्हणून जे आहेत त्यांनी ते पैसे घेतलेले आहेत, कारण
नातेवाईकांनी आरोप केलेला, कोणी घेतलेला, कोण, त्याच्या संस्थेशी काय संबंध आहे, कोण आहे?
संस्थेचा त्यांचा काही संबंध, ते संस्थेचे सदस्यही नाही आहे, संस्थेमध्ये ते येतही नाही, विद्यापीठामध्ये फक्त ते कार्य कार्यकारी मंडळात होते.
आणि त्या नंबर त्या संबंधात जो संबंध होता तेवढा संबंध आहे, बाकी आमचा त्यांच्याशी काही संबंध नाही, संस्थेचा काही संबंध नाही.
परंतु कुटुंबियांना काय आश्वासन दिलं जातं?
कुटुंबियांना काय आश्वासन देणार? आता हे पहा, त्याची जी पत्नी वार आहे आता ती आमच्या बहिणीसारखीच आहे. तिला सांगितलं की ठीक आहे, तिचं क्वालिफिकेशन पाहून, तिचं क्वालिफिकेशन आहे त्या क्वालिफिकेशननुसार तिला आम्ही कुठेतरी अनुकंपा आता या त्याच्या ऐवजी तिला नोकरी देणार, त्याच्या ठिकाणी नोकरी देणार किंवा तिला योग्य वाटेल त्या ठिकाणी, योग्य ठिकाणी होईल त्या ठिकाणी आम्ही तिला काम देणार, देऊ तिला काम आणि त्या याच्यावर देऊ. आणि कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीने ज्या पद्धतीने तो कार्य करत होता त्याच पद्धती त्याच्याच अनु याच्या नियमानुसार ते काम होईल. आणि त्याच्या मुलाला, त्याचा मुलगा एटी जांभरे शाळेत शिकतो, मग त्याला सांगितलं त्याला तुझ्या बारावी पर्यंतचं एज्युकेशन आम्ही करू.
ताई, नेमकी काय घटना आहे, अं, काय या टोकाची भूमिका घेतलेली आहे आणि मयत जे आहे त्यांचं नाव काय आणि आपण त्यांचे कोण लागतात?
महेश सावदेकर, महेश भास्करराव सावदेकर यांची मी पत्नी यशोधरा महेश सावदेकर. सर, त्यांनी अ, संस्थेमध्ये पैसे भरले होते.
कुठल्या संस्था?
दिलीप एम जे कॉलेज संस्था के तिथे पैसे भरले होते सर त्यांनी आणि दिलीप रामू पाटील धरणगाव यांच्याकडे. पण पैसे भरून सुद्धा त्यांनी त्यांना परमनंट केलं नाही सर. ते वारंवार कधी एम जे कॉलेज, कधी बेंडाळे कॉलेजमध्ये त्यांना शिफ्ट करत होते आणि दोन तीन वेळेस पण त्यांना ब्रेक दिला आणि त्यांना परमनंट आणि एक दिवस सुद्धा नाही असं की ते घरी राहत होते. त्या अप्रुव्हल निघेल, तुला परमनंट करू, पण त्यांनी त्यांना परमनंट केलं नाही. शेवटी त्यांना हकलून लावलं त्यांनी. त्याच्यामध्ये Nandu Bendade, M J college, Nandu Bendade सरांनी त्यांना हकलून लावलं अक्षरशः. ते त्यांच्या पाया पडले, माझा दहा वर्षाचा मुलगा आहे, मी कसं हे करू.
एम जे कॉलेज आणि कॉलेजमध्ये ते काय जॉब करत होते आणि पैसे नोकरीसाठी किती पैसे त्यांनी भरले होते?
ती मला रक्कम माहिती सर, कारण की माझ्या लग्नाच्या आधी त्यांनी ती रक्कम भरलेली आहे. पण ते मला घेऊन गेले होते, पण त्या लोकांनी त्यांचं काम नाही केलं सर. आणि त्या डिप्रेशन मध्येच ते हे केलं.
कुठल्या पदासाठीचा विषय होता हा?
आधी ज्ञानज्योतला होते आणि ते मनुस्क्रिप्ट आता त्या डिपार्टमेंटमध्ये त्यांना शिफ्ट केलं होतं. ते जुने ग्रंथ असतात ते नवीन करतात ते.
ज्यावेळेस ही घटना झाली आहे त्यावेळेस आपण कुठे होतात? घरात कोणीच नव्हतं का?
नाही, घरी कोणी नव्हतं. मी टेम्पररी जॉब करते सर विहान ऑफिसला आणि माझा मुलगा ट्युशनला गेला होता. घरी कोणीच नव्हतं. मी पण साडे दहा वाजायला घरातून बाहेर निघाली होती.
त्यांच्या खिशात काही चिठ्ठी वगैरे सापडली?
नाही, काहीच नाही.
तुमची काय मागणी आहे मग नेमकं आता?
मला माझी आमची जी भरलेली रक्कम आहे ती परत मिळावी
तुमचं नाव?
आणि त्यांच्या त्यांच्यावर कारवाई करावी सर.
तुमचं नाव?
माझं नाव यशोधरा महेश कुमार सावदेकर.